गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा, आजच्या व्हिडिओला ताईच कारणीभूत आहेत. आता म्हणता काय झालं? तर बघा, मी तुमच्या म्हणण्याप्रमाणे मी घरातलं व्हिडिओ काल टाकलं होता बघा. तर तुम्हीच म्हणला होता असलं भांडणाचं व्हिडिओ आवडत नाही तर, आणि घरातलं आम्हाला आवडतं दुर्गा माऊचं, राधाचं, ओमचं हे दाखवलेलं. तर मी तसंच मी काल व्हिडिओ घरातलं माझं मी टाकला होता. माझी मी गप्प बसले होते ना काल. त्यांचं व्हिडिओमध्ये कुठंतरी नाव घेतलं होतं का? नव्हतं ना. मग त्यांची काय गरज होती आणखीन काल व्हिडिओ बनवून टाकायची? म्हणतात व्हिडिओमध्ये मला सांगायचं मी काय खोटं बोलले. आता एवढं काय मी वाईट बोलले होते बरं? मी चांगलं तेच सांगितलं होतं. तर एकच शब्द बघा म्हणलं होतं, फोन उचलत नाही तर मी काय केलं, तुम्हाला राग आलाय. तर म्हणतात राग बिग काय आला नाही, ह्याचाच गैरसमज होतोय. आणि वरनं काय म्हणतात, हिने काय माझी चेष्टा लावली काय? मी कशाला करू तुमची चेष्टा, तुम्हीच माझी चेष्टा लावली. तर तुमची तुम्हालाच माहिती तुम्हाला काय होतंय, का कोणी सांगितलं असं करायला. तर मला बनवायचं नव्हतं व्हिडिओ. तर मी बघा काल त्यांचं नाव पण घेतलं नव्हतं. आणि माझी दुर्गा पण आजारी रात्रीपासून. खरं तर मी दुर्गाचा व्हिडिओ मी रात्री टाकणार होते, पण ती लय चेडावणी करत होते. तिचं पण सांगते काय झालं ते थोड्या वेळाने सांगते बघा तुम्हाला. बसली माझ्यापाशी दुर्गा माव इथं डबीला खेळते, नादी लावली. तर म्हणतात मला ऐकायचं तर मी काय खोटं बोलले. आता कसलं खोटं बोलतात तरी पण म्हणतात मी खोटं बोलत नाही. म्हणतात ह्याचा फोन आला मला टाईम नसतोय, चार चार वेळा तीच गिरवायची बारी येते मला आता. म्हणलं नको आपलं काय त्यांचा विषय काढायला. आणि म्हणतात मी काय मुद्दाम करते का, आणि मला हे मोबाईल खरंच आणून देईन का? कारण की बघा मी म्हणलो होतं ना परवाच्या व्हिडिओमध्ये, ह्यांना काय पुढचं भविष्य आधीच दिसतंय काय. तर ते म्हणतात, ताई म्हणतात मी आता माझा मोबाईल विहिरीत पाण्यात फेकून देते, तर द्या मला फेकून. त्यांना पण बघायचं मी माझा मोबाईल देते का त्यांना. अहो तुम्ही काय बघताय माझं मन, तुमच्यापेक्षा मला काय मोबाईल लय महत्त्वाचं नाही. म्हणतात बघू व्हिडिओ बनवते कशी. काय करायचं मला त्या व्हिडिओला, व्हिडिओ पण बनवणार नाही. तुम्हाला मी माझा हाय असं मोबाईल आणून देते.
मम्मी, चार्जिंग आहे का पप्पाचा गट्टू?
काय करा तिकडंच आहे. हां, हाय असंच मोबाईल आणून देते. माझं लय मन मोठं आहे, तुम्ही काय बघताय माझं मन म्हणा. फक्त मोबाईल तर फेकून द्या म्हणा पाण्यात विहिरीत. बघा देते का नाही माझा मोबाईल. म्हणणार पण नाही का फेकून दिला म्हणून. मोबाईलवरती मोबाईल फ्री देते तुम्हाला. चला, हाय का ताकद तुमची, द्या बरं फेकून. आधीच तर म्हणतात माझ्या भावाने मला गिफ्ट म्हणून मोबाईल दिलाय आणि मी त्याला जपू जपू ठेवते. ह्या कुठल्या टाकून देतात, उगाच मला बेहो घालतात, माझं म्हणून बघतात. एवढं मोबाईल लय मला महत्त्वाचं नाही हो, तुम्ही महत्त्वाचं आहे मला. तुम्ही फेकून दिला ना मोबाईल, मी लगेच आणून देते तुम्हाला. लय जीव आहे तुमच्यावर माझा तसा.
तुम्हाला आणखीन काय माहितीच नाही त्यातलं. तर जाऊ द्या, असं म्हणतात आणि परत म्हणतात ह्याच्या पुढं हसू का रडू? रडता कशाला, हसा की मोठ्या मोठ्याने, आणखीन हसा, मला लय बरं वाटत. उलट मला छानचा व्हिडिओ बघून हसायला आलं. आणि म्हणतात कसं बोलतात तर कसं बघा की म्हणतात लेकरांना माणूस गुढीतच बोलतो ना. मग मी काय ह्यांचं वाईट केलं होतं? म्हणतात तुला you you करू का काहीतरीच म्हणल्या, मला तर ते बोलता पण येईना. तुम्हाला बघितलं असं बघा, तुम्हाला माहीत असं कशा बोलत होत्या तसलं तोंडावर हातन ते करून, मला त्यांचे ॲक्शन पण करता येईना, करून पण दाखवले असते तुम्हाला. जाऊ द्या, येत नाही त्याला मी काय करू? काय करा आमच्या ताईंला. आणि म्हणतात नवऱ्यासारखं राहायला शिकली का, तिथं राहून राहून नवऱ्यासारखं बोलायला लागले का? मी तर इतकी हसली कराय ह्यांना, मला तर उलटा राग यायला पाहिजे. मी हसली, माझी चपाती मोडली त्याच्या नादात. मी ना चपात्या करत करत व्हिडिओ बघितला होता, कारण की मला तिथं माझा फोटो नाव दिसलं होतं म्हणून व्हिडिओ बघितला मी. मी रडायचं सोडून हसले. बरंच काय काय म्हणत होत्या, मला काय आठवना पण त्यातलं काय बोलल्या आणि काय नाही, काय खरं नाही म्हणलं. आता बघू व्हिडिओ कशी बनवते, कशाला व्हिडिओ बनवते. मला आधीच वैताग येतो ह्या व्हिडिओचा. काम करत करत मोबाईल घ्यायचा हातात, चार वेळा ते कट घ्यायचं व्हिडिओचं, लेकरं बघा का काम बघा का ते व्हिडिओ घ्यावा, उलट माझ्या डोक्याचा ताप जाईन. तुम्हाला मोबाईल दिला त्या पटकन पाण्यात मोबाईल फेकून लय बरं होईल. मी तर वाट बघते या, म्हणजे माझा मोबाईल मी आहे असं तुम्हाला आणून देते. आता मी आजच्या दिवसाची लय वाट बघते बरं का, कधी मला ताईंचा फोन आहे. पण ताई कशा मला फोन करते ना, ताई तर मला आठवडा झाला फोन करा नाही, काल केला त्यात पण उचलूस तर कट झाला. असा डोळा खाली पापणी खाली लवस तर कट पण झाला. मग नावाला मिसकॉल दिला म्हणून दिला, करायचा तरी कशाला मग. आज बघा रविवार आहे आणि गेल्या रविवारी ताई इथं होत्या, आठवडा झालं, इतकी माया आहे का त्यांना मला फोन करायला? तर मला फोन करायचा, मी ह्यांची वाट बघते. जाऊ द्या, आठवडा झाला बघा ताईंनी मला फोन नाही केला. दुसरीकडे कसं फोन करून बोलत असते पटापटा. नुसतंच काल फोन केलाय बघा, माघारी करते तर फोन पण उचला ना, मिस कॉल तरी कशाला द्यायचा. आणखीन म्हणतात राहून राहून भावाचं शिकले. अहो भावाचंच शिकणार की मग, इतक्या दिवस मी चांगले राहत होते तरी पण मला लोक नावं ठेवतात, काय पण बोलतात, चांगलं राहून तरी काय उपयोग आहे. म्हणलं चला आता आपण पण नवऱ्यासारखंच राहावं थोडं थोडं, कारण की चांगलं राहून काय फायदा नाही. आधीच म्हणतात दिसते तसे नाही, लय आटल्या गाठीचे आहेत, अशा कमेंट येतात बघा. अहो मी दिसते तशीच आहे हो, पण तुमचाच गैरसमज होतोय. काय सांगू तुम्हाला, मी काय दाखवते एक नाही आणि करत एक नाही बघा. हाय अशीच आहे, मला नाही माहिती ह्या 2 दिवसाच्या व्हिडिओमधून तुम्हाला काय वाटतं आणि काय नाही. वाईट कमेंट केलं तरी मला काय वाटत नाही, सवयच लागली मला आता. उलटं मला हसायला येतं. 2 शिव्या दिल्या ना तर मी म्हणून फुलं पडतात माझ्या, आणखीन शिव्या द्या, आणि मी आता बोलताना पण हसते, मला काहीच वाटत नाही, सवय लागून गेली आहे. कारण आमच्या घरातले पण मला तसेच बोलतात. माझे काय चुकी नसताना एखादा शब्द घेतात आणि काय पण बोलत बसतात, त्याच्या पाच सहा शब्द गिरवतात. एक तर माझ्या नवऱ्यामुळं सगळं होतं या. मी काय नाही बोललं तरी एखादा शब्द धरायचा आणि त्यालाच पाणी लावत बसायचं, त्याच्या पाच सहा शब्द बोलायचं, सारखी चेष्टा मस्करी करायची त्याची. मग ते माणसांना काय माहिती खरं आहे का खोटं आहे, नवरा आहे म्हणून काय पण बोलतात. आणि ह्यांनीच तर सवय लावून ठेवली ना, दिसते तशी नाही, दाखवते एक करते एक. काय करते मी? मग ह्यांची चेष्टा झाली, पण ती व्हिडिओत पण तसंच म्हणतात. पण तुम्हाला काय माहिती मी कशी आहे कशी नाही, तुम्ही काय बघायला आलात का इथं? नाही ना. म्हणून तर मी म्हणते मी आता चांगलं नाही राहणार. मला कोणी काय बोललं ना मी त्याच्या दुप्पट बोलणार, आता त्याच्या दुप्पट काय पण करणार. दुर्गा बघ का ग बाळा का, कारण की चांगलं राहून फायदाच नाही ना. कोणी काय म्हणतंय उठून सुटून, मग आपण चांगलं राहतोय तरी आपल्याला कोणी पण काय पण म्हणतंय. मग असं म्हणतात, वाईट बोलतात, मग जसं बोलतात तसंच राहिलं पाहिजे ना, बरोबर आहे का नाही? तुम्हीच मला म्हणता का नाही? मग चला म्हणलं राहावा तसंच, देऊ द्या कोणाला काय शिव्या द्यायच्या असल्या तर द्या, कोणी आतल्या गाठीचे म्हणा नाहीतर आणखीन काय पण म्हणा, मी त्याला लाईक करत चलते. आणि हां, एक आवर्जून सांगते बरं का, आणि माझ्या व्हिडिओ खाली ताईला कमेंट करू नका काय वाईट, मला करा, कारण त्यांना राग येतोय का काय होतंय मला नाही माहिती. का रे बाळा? आधीच म्हणतात प्रियंकाच्या व्हिडिओ खाली तिला लय वाईट वाईट कमेंट येतात चांगले असताना, त्यांना करू नका मला करा. आणि उलट माझ्या कमेंट त्यांच्या व्हिडिओ खाली करा, मला काहीच वाटणार नाही. आणखीन काय काय म्हणत त्यांच्या व्हिडिओ खाली माझ्याबद्दल, मी उलट हसन, मला लय बरं वाटन उलट. खरंच काय करू ह्या ताईंला. आणि आणखीन एक सांगायचं होतं, तर मी काल घरातला व्हिडिओ टाकला होता बघा, मी त्यात विणे बिणे काय घातली नव्हती. आज ताईंचा व्हिडिओ बनायचं म्हणून चांगले मस्तपैकी विणे घातले, कानातलं घातले आणि थोडंसं आवरलंय, पण ड्रेस पण घातलाय दुसरा. काल हाय तीच अवतार तसाच होता, म्हणलं उशीर झालाय व्हिडिओला, आपला हाय असंच व्हिडिओ बनवा, हाय तसंच टाका म्हणलं. काल माझ्या डोक्याला एक क्लिप तरी होता का कुठं, कशी पण केस होती, आकडं पण पडत होतं, हाय असंच होतं डोकं. काल 5 वाजता मी डोकं विचारलं या, त्याच्यावर आत्ता बघा व्हिडिओ बनवताना म्हणलं होण्यात थोडा उशीर झालाय तर आज ताईंच्याबद्दल बोलायचं, म्हणलं ताईसारखंच राहावं. ताई किती मस्त बघा व्हिडिओ बनवताना विणे घालतात, नाहीतर इथं अशी वर टांगतात, अशी पुढं केस घेतात. तसंच मी पण आज ताईंची स्टाईल हाणली आहे, अशी केस मस्तपैकी पुढं घेतल्यात आणि विणे पण ताईंसारखीच घातली बघा. आता म्हणता हसते का, मला ताईंचं हसायला येतंय बघा, काय सांगू तुम्हाला. म्हणतात मी काय खोटं बोलली आहे, खोटं बोलतात, रिटर्न बोलतात, वरनं म्हणतात मी काय खोटं बोलली आहे. काय करू आमच्या ताईंला.
परत म्हणतात आणखीन माझ्या व्हिडिओ बनवेन, आणखीन तिला निमित्त लागेल काहीतरी. मला कशाला तुमचं निमित्त लागतंय? मी चांगली आपली देवा देवा करत काल गप बसली होती आणि घरातलंच लेकरांचा व्हिडिओ टाकला होता. टाकायचा असता तर मी कालच टाकला असता ना. मला हसायचा आवरा ना, म्हणून ताईंचा व्हिडिओ मगाशी बघितला. कोण आलंय ग म्हणलं बोलावंच तुमच्या संग. कोण आहे? जा की मग बाहेर. असू द्या, कुठं तर नुसतं बोलत नव्हतं म्हणून म्हणलं व्हिडिओ बघून त्यांना माया पहिला व्हिडिओ टाकला होता. हे उलटच होऊन बसलंय सगळं. तू काय आली इथं?
अशी.
दुर्गाला काय झालं का आपल्या रात्री बाळा?
अगं तिला काय झालं काय माहिती आता.
तुम्हाला सांगते, मी रात्रीच सांगणार होते पण काय करता, दवाखान्यात आल्या पण दुर्गाला येड्याने करते. तिची लय धाप भरली होती बघा. जशी की मागच्या 5-6 महिन्यात दुर्गा ॲडमिट होती ना, येऊ दे जा खेळ, तसंच दुर्गाला रात्री शेम झालतं म्हणून रात्री काय सुचलं नाही बघा. तुम्हाला ऐकायचं असलं तर मी सांगते. आता बरी तिला औषधी पाजले रात्री, आता औषध पाजायचं तिला, खावे घातला चारला, औषध पाजते तिला. काय करताय इकडे लेकरात परत म्हणतात समाधान आहे काय?
काकी, मला का मी दुर्गा पावला आला होता, मी थोडा खाल्ला आणि ओमला दिला, मग दुर्गाला दिला.
खाल्ला का? जा बाहेर खेळा. स्वयंपाक केला बघ, जेवायचा. चपाती आवडते ना?
माझे बुश लागतं.
अशी लेकरं मध्ये मध्ये येतात म्हणून मी इकडं तिकडं बघते. मग तुम्हाला वाटतं दुसरंच कोणतरी आहे का, लेकरं आले तर असू द्या, करते व्हिडिओ अपलोड. आणि हा राग मानू नका बरं का, कारण की तुम्हीच म्हणता जसं तसं राहायचं म्हणून मी पण तसंच चालू केलंय, बरोबर आहे ना? नाही तर घाला दोन शिव्या आणखी, काही फरक नाही पडत.